काँग्रेससमोर कोणतेही विकासाचे मुद्दे नाहीत, त्यांच्यासमोर विकासाचा मुद्दा नाही आहे, कुठले प्रश्न त्यांच्यासमोर नाही आहेत. त्यामुळं भावनिक आवाहन करायचं आणि लोकांच्यामध्ये गैरसमज पसरवायचा याच्याशिवाय काँग्रेसवाल्यांच्याकडे तर काही राहिलेलं नाही आहे. त्यामुळे लोकांना ही कल्पना की गेल्या साठ वर्षामध्ये तुम्ही काही करू शकलेलं नाही, परंतु या ठिकाणी केंद्र सरकारने राज्य सरकारनं चांगल्या सर्व अनुदानाच्या माध्यमातून असेल, दळणवळण असेल, शे रस्त्याची कामं असतील, या ठिकाणी विमानसेवे विमान सेवा असेल, रेल्वेची कामं असतील, दळणवळणाच्या सगळ्या सुविधा, शेतकऱ्यांच्यासाठी सुविधा, महिलांसाठी या ठिकाणी वेगवेगळ्या योजना, तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणे, अनेक बाबी या ठिकाणी लोकांच्या समोर झालेलं काम लोकांच्या मनामध्ये आहे, ध्यानामध्ये आहे. त्यामुळं मला वाटत नाही की काँग्रेसवाल्यांनी भावनिक आवाहन केलं, वेगवेगळ्या अफवा पसरल्या, या ठिकाणी वेगवेगळ्या गादीचा मान सन्मान ठेवा म्हणून काही गोष्टी लोकांच्या समोर जरी गेली तर मला वाटत नाही की लोकांनी मनामध्ये ठरवलं की मन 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 मोदी मोदी मन मन में मोदी सरकार अशा घोषणा या ठिकाणी आहेत. आणि आमच्या करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी मतदान हे प्राध्यापक संजय मंडलिकांना धनुष्यबाण चिन्हावरती होईल.
केंद्रात मोदी सरकार, संजय मंडलिक खासदार.